आता सरांनी म्हटल्यावरती त्यांचा फोन आला. त्यानंतर मी कोर्टातलं माझं काम केलं. एक साधारणतः 15 मिनिटांनी 2:15 वाजताच्या सुमारास मी त्या ऑफिसमध्ये गेली, भुसकुटे यांनी फोन केलेला असल्यामुळे. त्या ऑफिसमध्ये जेव्हा आम्ही अपीलची सुनावणी चालू होती तेव्हा कळलं की त्या कार्यालयात इतर कुठलेही नागरिक उपस्थित नाही, केवळ त्या समोरच्या जो व्यक्ती आहे गैरअपिलार्थी त्याचे काही वकील आणि त्याच्यानंतर जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांच्या मर्जीतले 1-2 लोक आणि कार्यालयीन कर्मचारी या व्यतिरिक्त तिथे एकही सामान्य नागरिक नव्हता. आणि अपीलची सुनावणी त्यांनी चालू केली आणि मी त्यांना म्हटलं की सर, म्हटलं जे आता आम्हाला जे 8 एप्रिल 2025 रोजी जे कागद मिळाले त्याच्यामध्ये हे एक वारसा हक्क प्रमाणपत्र मिळालं आहे की जे नायब तहसीलदार साहेबांनी प्रमाणित केलेलं आहे आणि याच्यानुसार हे कोणीच वारस होत नाही, तुम्ही याची दखल घ्यावी आणि या वारसपत्राची जे लीगल हायर नायब तहसीलदार साहेबांनी केलेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही रोजनाम्यावरती त्याची नोंद घ्यावी. हे सगळं बोलत असताना मला मागणं दिसलं, हळूच एका कोपऱ्यातनं दिसलं की मागे त्या कार्यालयाचे कनिष्ठ लिपिक म्हणून ढगे म्हणून जे आहेत ते माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होते आणि कार्यालयात दुसरे कुठलेच बाकीचे नागरिक नसल्यामुळे मला थोडासा डाऊट आला आणि त्यामुळे मी त्यांना म्हटलं की सर, मला जे म्हणणं माझं मांडायचं आहे ते मला व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये मांडायचं आहे. जसं मी त्यांना व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्याची भाषा चालू केली आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलं, संबंधित अधिकाऱ्याचं बोलणं पूर्णतः बदललेलं होतं, वागणं पूर्णतः बदललेलं होतं. जो आधी अतिशय उर्मटपणे आणि उद्धटपणे उत्तरं देत होता की तुम्हाला तुमचं कुठलंही कागद आम्ही लावून घेणार नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे तुम्ही नंतर द्या, यांचं पहिले पूर्ण म्हणणं होऊन जाऊ द्या. पण जेव्हा आम्ही व्हिडिओ चालू केला त्यांचं म्हणणं पूर्णतः पालटलं आणि अतिशय सज्जनतेने ते वागणं सुरू केलं आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही जे म्हणता आहेत ते तुम्ही लेखी द्या, मी लेखी युक्तिवाद स्वीकारतो, मी तोंडी युक्तिवाद स्वीकारत नाही. परंतु तोंडी म्हणणं देखील अपिलार्थींचं ऐकून घेणं हा काही त्या न्यायालयाचा अपमान नव्हता. तरी त्यांनी तो पॉईंट अतिशय स्ट्रेच आउट केला. पारदर्शकते त्या कार्यालयामध्ये CCTV नसल्याने मी संविधानाने दिलेल्या कलम 21च्या व्यक्तिगत स्वातंत्र्य आणि सुरक्षिततेच्या कायद्या असणाऱ्या अधिकारानुसार तसेच भारतीय न्यायसंहितामध्ये जे कलम 34 ते 41पर्यंत जे स्वरक्षणासाठी जे दिलेले आहेत कलम त्याच्यानुसार कायद्याने व संविधानानेच तिथे स्वतःच्या बचावासाठी रेकॉर्डिंग चालू केली की जेणेकरून यांनी आपल्याला परत अजून कोणत्या नवीन गुन्ह्यामध्ये अटकवू नये व आपलं जे म्हणणं आहे की हे बनावट दस्तावेज जे आहेत ते जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांनी आपल्या रेकॉर्डवर रोजनाम्यावर घ्यावेत, कारण त्याच्याकरिता संबंधित अधिकाऱ्यावर आणि ते रेकॉर्ड तयार करणाऱ्यावर ज्यांनी ते दस्तावेज लावले यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होतात. परंतु साहेबांनी नाही म्हटलं आणि त्या कार्यालयातनं मला हाकलून दिलेलं. हाकलून दिलेलं म्हणजे इन शॉर्ट की मॅडम तुम्ही जा, तुमचं प्रकरण आम्ही वर्ग करतोय, तुम्हाला काय करायचं करून घ्या तिकडे. मग त्यांनी मला रोजनाम्यावर सही करायची सुद्धा संधी नाही दिली आणि त्या कार्यालयातनं लिटरली म्हणजे असं हाकलल्यासारखंच केलं. आणि मग मी त्यांना म्हटलं की सर, म्हटलं मी तुमच्यासमोर म्हटलं फोरेन्सिक हँडरायटिंगचा एक्सपर्टचा रिपोर्ट ठेवलेला आहे की हे मृत्यूपत्रावरची सही त्या इसमाची नाही आहे. तुमच्यासमोर मी परिस्थितीजन्य पुरावे दाखवते, कागदपत्र तुमच्याच रेकॉर्डवरचे, की दोन मृत्यूपत्र बघा तुम्ही डोळ्यांनी, की दोन्ही मृत्यूपत्र वेगवेगळे आहे आणि याच्यावरची लिखावट वेगवेगळी आहे, परंतु तुम्ही त्याची नोंद का घेत नाही? कागदपत्र गहाळ आहेत तर तुम्ही त्या संबंधित व्यक्तीला परत कार्यालयामध्ये सबमिट करायला का सांगत नाही किंवा सर्च वॉरंट का काढत नाही गहाळ असलेल्या दस्तावेजाचा? ज्या अर्थी ते कार्यालयात कागदपत्र रेकॉर्डच्या वेळी उपलब्ध होते आणि आज नाही आहे, याचा अर्थ ते कोणतरी जाणीवपूर्वक नष्ट केले, एक तर ते अस्तित्वातच नसावेत, नष्ट केले असावेत किंवा कोणीतरी चोरले असावेत. आणि या तिन्ही गोष्टींसाठी अभिलेख जतन कायद्यानुसार तुम्हाला त्याची नोंद घेणे आवश्यक होतं. बस हे म्हटल्यावर साहेब अजून चिडले आणि परत त्या दिवशी मला बाहेर काढलं. मग त्या दिवशी मी माझ्या मदतीकरता परत 112ला कॉल करून पोलिसांना बोलवलं. तिथे अविनाश आत्राम नावाचे मार्शल आले. अविनाश आत्रामला ते सांगितलं की हे असं असं करतायत, हे बनावट डॉक्युमेंटेशन आहे आणि याची नोंद हे साहेब घेत नाही आहे. मग त्यांनी त्यांच्या कार्यालयाचे जे वरिष्ठ होते त्यांचे जे वरिष्ठ होते धनंजय रत्न पारखी, उपनिरीक्षक गाडगेनगर पोलीस स्टेशनचे, ते आपल्या टीमसहित तिथे आले. त्यांच्या टीममध्ये एक 4-5 लोक होते. त्या सर्वांनी आम्हाला तिथे त्यांच्यासमोर ते सगळे कागदपत्र दाखवले. धनंजय रत्नपारखी एकही कागद बघायला तयार नव्हता. त्यांनी आम्हाला सांगितलं की मॅडम तुम्हाला काय द्यायचं आहे ते पोलीस स्टेशनला या म्हणे, आणि पोलीस स्टेशनला आम्ही तुमचं सगळं म्हणणं ऐकू, सगळ्या कागदांचं आम्ही बघू. आणि मग तिथून बाहेर निघताना त्यातली एक QRT टीमची जी पोलीस होती, मला QRT टीमची जी मेंबर होती, तिने मला म्हटलं मॅडम तुम्हाला काही डोकं आहे का म्हणे, काही अक्कल आहे का म्हणे, इथं काही झालं आहे का म्हणे, काही झालं असेल तसं सांगा ना म्हणे. मग जर काही झालंच नाही तर मग आम्ही त्या दिवशी शासकीय कामात गोंधळ कसा केला? आणि जर कोर्टाचं कामकाज चालू होतं तर कोर्टाचं कामकाज चालू असेल तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, शासकीय कामात गोंधळ नाही होणार. म्हणजे विनाकारण आम्हाला एका खोट्या तक्रारीमध्ये अडकवलेलं होतं.
आणि त्यासोबतच माझे हजबंड जे मला तिथे वाचवायला आले होते सगळे, जेव्हा माझ्या अंगावर धावून आले तेव्हा, तर त्यांनी देखील माझ्या बचावाकरिता तिथे येऊन व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू केलं, कारण हे कुठल्याही क्षणी आमच्यावरती उलटतात आणि आम्हाला अशा खोट्या आरोपांमध्ये अडकवतात. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आमच्या स्वतःच्या सुरक्षिततेकरता करावं लागतं. त्यानंतर 30 जुलै रोजी हा सगळा घडलेला प्रकार होता जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालय येथे अपील सुनावणीकरता. आणि ज्या अपील सुनावणीकरता ज्या व्यक्तीने माझ्या विरोधात खोटी FIR नोंदवली गाडगेनगर पोलीस स्टेशनला, रवींद्र पांडुरंग भुसकटे, त्याच माणसाने मला फोन करून 1:47 कार्यालयात परत बोलावलं होतं. आणि ज्या वेळेला मी लंच ब्रेकमध्ये त्या कार्यालयात गेली, तिथे कार्यालयातील अधिकारी आणि त्यांचे 4-5 वकील व्यतिरिक्त एकही व्यक्ती संबंधित कार्यालयात उपस्थित नव्हता. त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की मी त्यांना धमक्या दिल्या. तर मी त्यांना फक्त एवढंच म्हटलं की सर, म्हटलं ललिता कुमारी वर्सेस उत्तर प्रदेशच्या जजमेंटनुसार सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलेलं आहे त्याच्यानुसार तपास अधिकाऱ्याच्या समोर जर भ्रष्टाचाराचे पुरावे येत आहेत आणि अशा प्रकारे बनावट दस्तावेज येत आहेत, तो त्याला दडपण्याचा किंवा लपवण्याचाही गैरप्रकार प्रयत्न करत आहे, तो व्यक्ती त्या जजमेंटनुसार 156(3) नुसार सह आरोपी होतो तपास अधिकारी. आपण ते ऐकायलाच तयार नव्हते. आपण त्यावेळेला तिथे उपस्थित असणाऱ्या वकिलांना सुद्धा म्हटलं की सर, तुमचा माझ्यावर विश्वास नाही तर तुम्ही बघा. आता वकील म्हणजे न्याय, आपली जी भारतीय न्यायव्यवस्था आहे त्याचासुद्धा एक अतिशय महत्त्वाचा पिलर म्हटला जातो. आणि त्या व्यक्ती असे माझ्यासमोर वकील होते की जे समोरच्या पार्टीचेच होते आणि ज्यांनी हे बनावट दस्तावेज तयार केले होते त्यांचं वकीलपत्र त्यांनी घेतलेलं होतं. आणि त्यातल्या एका वकिलांनी महेश शिंदे साहेबांना सांगितलं की सर म्हणे तुम्ही मॅडमवर गुन्हे दाखल करा म्हणे, धमक्या देत आहे म्हणे, हे तुम्हाला शासकीय कामात अडथळा आणत आहे. त्या वकिलांचं नाव मला माहीत नाही, आम्ही त्यांच्या विरुद्ध साक्ष द्यायला तयार आहे म्हणे. तर मग मी त्यांना म्हटलं की सर, आपण वकील आहात आणि आपणही हे भ्रष्टाचाराचं प्रकरण आणि हे तालुका भूमी निरीक्षकांनी केलेले गैरप्रकार दडपण्यासाठी जिल्हा भूमी अधीक्षक साहेबांना सांगताय, याचा अर्थ आपण पण 156(3) नुसार सह आरोपी व्हाल. आणि या प्रकाराला म्हण नाही नाही तुम्ही मला धमक्या दिल्या असा बोलून माझ्याशी वाद घातला आणि मला त्या कार्यालयातून 30 तारखेला जवळपास एक 3:15च्या दरम्यान हाकलून दिलेलं. त्यानंतर आम्ही संध्याकाळी 6:30 नंतर गेलो गाडगेनगर पोलीस स्टेशनला. सर्व आमचे जे डॉक्युमेंटेशन होते, आमच्याजवळचे जे सर्टिफाईड कागद वगैरे होते ते सर्व घेऊन तिथे गेल्यानंतर आम्ही त्यांना बोगस खरेदी खत, बोगस वारसा हक्क प्रमाणपत्र आणि बोगस मृत्यूपत्राच्या आधारे केलेले फेरफार नोंद आहे म्हणून जे भारतीय कलम भारतीय न्यायसंहितामधले कलम जे आहेत 360 पासून तर ते बाकीचे एवढे सगळे मला सांगता नाही येणार सध्या. त्याच्यानुसार आम्ही जेव्हा म्हटलं की तुम्ही कार्यवाही करा आणि आमची तक्रार FIR नोंदवून घ्या, तर तिथल्या पोलिसांनी FIR तर घेतली नाही, पण ॲज अन कंप्लेंट म्हणून आम्ही तुमचं हे घेऊन घेतो म्हणे असं सांगितलं. आणि त्यानंतर मी जेव्हा धनंजय रत्नपारखी साहेबांना परत भेटली आणि त्यांना सांगितलं की सर तुम्ही जे कार्यालयात म्हटलं होतं की पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट द्या, मी रिपोर्ट दिलेला आहे, मी माझे कागदपत्रही दाखवले आहेत सगळे. ते पण नाही म्हणे, तुमचे कागदपत्र नको आहे म्हणे, कार्यालयातले कागदपत्र पाहिजे म्हणे. उद्याच मी म्हटलं सर माझी NC, तर म्हणे ऑनलाईन NC तुम्हाला पण मी उद्या सकाळी देतो म्हणे 11 वाजल्यानंतर, तुम्ही एक काम करा म्हणे उद्या त्या ऑफिसला जा म्हणे आणि ते कागदपत्र सगळे घेऊन या म्हणे, आणि ते पाहिल्यानंतर आम्ही तुमची तक्रार FIR पण नोंदवून घेतो म्हणे आणि तुमचं हे पण करून देतो म्हणे. असं सांगून त्या धनंजय रत्नपारखी जे गाडगेनगरचे पोलीस उपनिरीक्षक होते त्यांनीच मला संबंधित कार्यालयात परत सकाळी 11 वाजता जाण्यासाठी सांगितलं. हा झाला होता 30 तारखेचा रात्रीचा जवळपास 8:30 8:45 पर्यंतचा इन्सिडंट. त्यानंतर आम्ही ते पोलिसांनी जे आमची तक्रार नोंदवून घेतली होती त्याची कॉपी घेऊन आम्ही पोलीस स्टेशनचा शिक्का मारून घेतला. ऑनलाईन NCची कॉपी दिलीच नव्हती. त्यांनी सांगितलं होतं की उद्या कागदपत्र आणा तुम्ही कार्यालयातून 11 वाजता जाऊन, मी तुम्हाला 11 नंतर NC देतो. आम्ही घरी आलो. पण आता सर्वात महत्त्वाचं जे आमच्यासोबत जो खरा अन्याय घडला तो उद्या आमच्यासाठी काय वाढवून ठेवला आहे, म्हणजे जेव्हा प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे काय होऊ शकते पुढच्या क्षणाला, हे तुम्हाला आता पुढच्या एपिसोडमधून कळेल.
अस्वीकरण. City News Channel वर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी City News Channel ची सहमती असणे आवश्यक नाही.